sangita मालकर महिला समरसता पुरस्काराने सन्मानित. सामाजिक समरसता मंच उत्तर Ahilyanagar जिल्हा व कला विज्ञान वाणिज्य विद्यालय राहता यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून सामाजिक, शैक्षणिक, तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना महिला समरसता पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. Kopargaon तालुक्यातील सावित्रीबाई फुले प्रतिष्ठानच्या अध्यक्षा sangita मालकर यांना या पुरस्काराने सन्मानित केले. तळागाळातील व खेड्यापाड्यातील विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित, अनाथ अशा सर्व महिलांचे संघटन करून त्यांच्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी लोकसहभागातून शिलाई मशीन, शेळ्यांचे वाटप व महिलांना मुलांच्या दरवर्षी शैक्षणिक साहित्य, लॅपटॉप असे विविध उपक्रम या महिलांसाठी त्या राबवित असतात. उद्योग व्यवसायाचे प्रशिक्षण देऊन त्या आत्मनिर्भर कशा होतील याकडे त्यांची वाटचाल चालू आहे. maharashtra शासन शिक्षण विभागाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गौरव तसेच maharashtra शासन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार यासह विविध संस्था संघटनांच्या सुमारे पन्नास पुरस्कारांनी सौ संगीता मालकर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.